जिल्हा परिषदेच्या ज्येष्ठ अनुभवी कर्तबगार सदस्या भगिनी सौ आशाताई बुचके यांच्या माध्यमातून जवळजवळ एक कोटी तीस लक्ष रुपयाची विविध विकास कामं, त्याच्यामध्ये आरोग्याचं उपकेंद्र असेल, अंगणवाडी असेल, बोटशिवीवरच्या रस्त्यावरचा प्रलंबित असलेला साखरपुलाचं काम असेल, किंबहुना संतवाडीच्या परिसरासाठी त्या ठिकाणी विकासाला दिलेला निधी असेल, पूर्ण झालेल्या कामांचा लोकार्पण समारंभ त्याच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या आशाताई, ज्यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिली, आपल्याला सगळ्यांना निमंत्रण दिलं आणि आता सविस्तरपणे ज्यांनी प्रस्तावित केलं ते आपल्या गावचे कर्तबगार सरपंच नवनाथ भाऊ निमसे, त्याचप्रमाणे या परिसराचे या गणाचे पंचायत समिती सदस्य जीवनभाऊ शिंदे, आळेसारख्या मोठ्या गावचे सरपंच आमचे मुकुंदजी भंडारकर, आवर्जून उपस्थित असलेले मंगेशांना काकडे, दिलीप भाऊ गांधाळे, संतोष नाना, त्याचप्रमाणे माऊली शेठ कुराडे आहेत, ॲडव्होकेट विजय भाऊ आहेत, वैशालीताई देवकर आहेत, प्रियंकाताई आहेत, उपसरपंच स्मिताताई, सगळ्या ग्रामपंचायतीचे सदस्य, अन्य अनेक मान्यवर, सगळा स्टाफ, त्याच्यामध्ये माता बागाशेठ आहेत, उल्हास शेठ आहेत, अशोक शेठ आहेत, किशोर शेठ आहेत, समोर आहे सगळी मान्यवर मंडळी, महेंद्र शेठ आहेत, पाडेकर साहेब, ही सगळी सावलादादा आणि उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनी, सविस्तरपणाने नवनाथ शेटनी या सगळ्या कार्यक्रमाची किंबहुना याची जी वाटचाल आहे ती वाटचाल आपल्याला सगळ्यांना सांगितली. पंचवीस वर्ष झालं मुंबईवरून आशाताई आल्या सार्वजनिक जीवनामध्ये, झटकीपट शेवटच्या आठवड्यात मतदार यादीत नाव नोंदवलं, जिल्हा परिषदेला उभ्या राहिल्या आणि मोठ्या धोरणानं त्यांनी ती निवडणूक जिंकली. दोन दोन हजार दोन सालापासून चार टर्म, आता आम्हाला ती डबल टर्म नऊ वर्ष झाली आम्हाला, जवळजवळ वीस एकोणतीस वर्ष आशाताई त्या ठिकाणी, चोवीस वर्ष मला वाटतं जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहे. आगामी काळात सुद्धा त्यांची त्या सभागृहामध्ये जाण्याची मनोदय आहे, मानदय आहे, त्या दृष्टीने त्यांची वाटचाल आहे. शिवाजीदादा काळेंनी दीर्घकाळ जिल्हा परिषदेत आपल्या तालुक्याचं प्रतिनिधित्व केलं, त्याची बरोबरी करायचा ताईंचा मानस आहे. ताईंच्या चार टर्म झाल्या, आमच्या तीन तीन टर्म झाल्या दोघा ठिकाणच्या, पण आम्हाला गॅप आहे. ताई सलग आहे. ताईला स्वतःच्या मतदारसंघात आरक्षण आलं किंवा अडचण आली तर त्या तालुक्यातल्या कोणत्याही मतदारसंघात जाऊन निवडणूक लढवू शकतात. ते त्यांनी नारायणगावला दोन वेळा प्रतिनिधित्व करून आपल्याला दाखवून दिले. उद्याच्या काळात ताईला काय मतदारसंघ, तालुका अशा काही मर्यादा तिथे नाही. आता इथं एवढ्या लोकांवर प्रेम केलं म्हटल्यावर उद्या त्यांना जर वाटलं तर त्या इकडं सुद्धा येऊ शकतात, लोक सुद्धा त्यांचं स्वागत करू शकतात. लगेच येऊ नका, आमच्या काही सहकाऱ्यांची अडचण होईल. सुरेश वाणी साहेब ताईला रणरागिणी म्हटलं जातं. दोन टर्म त्यांनी सभागृहामध्ये त्या ठिकाणी बरोबरीने काढल्या. त्या रणरागिणी आहेत, पण एखाद्याचं काम जर होत नसेल, कुणी अधिकारी काम चुकारपणा करत असेल, पदाधिकारी काही शकेपंजे करीत असेल, तर मग ताईचं माथा भडकल्याशिवाय राहत नाही. ताईला जिल्हा परिषद ही तशी म्हणजे किरकोळ गोष्ट आहे. मला वाटतं त्यांच्या शालेय जीवनामध्ये त्यांनी प्रमोदजी महाजनसारख्या मोठ्या नेत्यांना बंधू मानलं, त्यांना राखी बांधत होते. ते फार मूळच्या बीजेपीचे होते, पण इकडं गावाला आल्यावर बीजेपीचं काय नाही म्हणून त्यांनी शिवसेनेचा झेंडा हातात घेतला, पण तो प्रामाणिक होता. त्या त्या काळात त्यांनी बाळासाहेबांना आमदार करायचं केलं, बाकी सहकाऱ्यांना न्याय द्यायचा, मग जुन्नर नगर परिषद गाजवायची, परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये त्या ठिकाणी सत्ता आणायची, ती प्राणपणानं त्यांनी त्या ठिकाणी आणलेली आपल्याला दिसून येते. रणरागिणी त्या बाहेरच्या याला आहे. दोन हजार सात साली ताई माझ्या बरोबर होत्या. मला जुन्नरच्या जनतेला सांगितलं पाहिजे की मी उपाध्यक्ष असताना त्यांनी मला कुठे कमीपणा येईल, माझा कुठं अवमान होईल, त्या सगळ्या गोष्टींची त्यांनी काळजी घेतली. ते इतरांसाठी आक्रमक होते, मला बाकी त्यांनी प्रत्येक वेळी समजून घेतलं. आताच्या सुद्धा आम्ही बरोबर होतो, सभागृहात त्या गटनेत्या होत्या, मी गटनेता होतो, आमच्या एकमेकाची विचारपूस चर्चा व्हायची. तर या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे तारतम्य बाकीच्या गोष्टी आहेत. मला कधी संधीच नाही आली, त्यांचे आभार मानायचे होते की तुम्ही जिल्हा परिषदेच्या काळामध्ये माझ्या उपाध्यक्षपदाचा काळ असेल, काही प्रसंग असे होते, ताईंनी मला असा इशारा केला, काही करून मी जर दोन हात सोडले तर ते म्हणाले सोड द्या, असे सुद्धा काही प्रसंग त्या ठिकाणी आले. म्हणजे ह्या गोष्टी ज्या आहेत ही काही तशा सोप्या नाहीत, पण त्यांनी एक भावनिक नातं त्या ठिकाणी निश्चितपणानं जपले, हे आपल्याला मान्य करायला लागतं. ताई मंत्रालयामध्ये सुद्धा त्यांचा वावर असायचा. हो, आताचा काळ आहे, पण स्वर्गीय नेते वल्लभशेठ बेनके साहेब किती करारी व्यक्तिमत्व, किती त्यांचा दरारा, पण तरी त्यांच्या अपरोक्ष ताईंनी सावरगावच्या केंद्रावर विजयदादांना त्या ठिकाणी आणलं होतं. ते म्हणजे भाई मला माहित नाही, तू आलं पाहिजे. आणि काय त्यांचे म्हणजे ओढावा असत, त्यांचं काय जे नातं असेल ते नातं त्यांनी जपलं. तिथं त्या सावरगाव त्यांच्या गटात तिथं म्हणजे तिथं आता कशी कामं केली वाणी साहेब तुम्हाला माहिती आहे. विजयसिंह मोहिते पाटील इकडं आले, कार्यक्रमाला आले. बेनके साहेबांना त्यांनी म्हणवलं की बाबा नको असं काही करू, चल माझी बहीण आहे ती, तिने बोलावले तुला कार्यक्रमाला यायला पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे सामदाम दंड भेद सगळ्या गोष्टी निश्चितपणानं आहेत. ताई मंत्रालयात जातील, ताई मंत्र्याकडे जातील, ताई दिल्लीपर्यंत सुद्धा जातील. कधी कधी आकांड तांडव किंवा बाकीचं काय करताना त्यांना काही कधी त्रासही होत असेल. प्रामाणिकपणानं काम करून निडर असलेल्या, कधी न घाबरणाऱ्या, परंतु एक प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये आला की ज्याच्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं, त्यांना काही पदं मिळाली. त्याच मंडळीने नंतर ताईला थोडासा हकालपट्टीसारखं एक शस्त्र उगारलं तेव्हा ताईचं बीपी एकदम लो होता. त्या दवाखान्यात गेल्यावर आम्ही सगळे त्यांना भेटायला गेलो, त्या शून्य नजरेत पाहत होत्या. पण तेवढ्या पुरत्या त्या आजारातून सावरल्या आणि पुन्हा त्या दमदारपणानं उभ्या राहिल्या. काही अनेक त्यांचे प्रयत्न, त्यांचे काही मनीषा आहेत त्या ठिकाणी ते टक्कर देतात, प्रयत्न करतात. मधल्या कालखंडामध्ये त्यांच्या त्यांच्यावर असा एक प्रसंग आला, प्रकृती सावरगावच्या दवाखान्यात ते ऍडमिट होत्या. संतोषनाथ आणि सगळी मंडळी होती. जिल्हा परिषदेचं आरोग्य खातं ताईकडं पाहिलं, ताईला बोलता येत नव्हतं. सात आठ दिवस झाले ते काही पोटात अन्न गेलेलं नव्हतं, नाकात नळ्या होत्या सलाईनच्या, बाकीच्या सिरिंज याच्यामध्ये घुसवलेल्या सगळ्या हातामध्ये. ते पाहिलं, पण त्या ताई त्या डॉक्टरांना सांगत होत्या, मला ही गोळी दे, ते उपचार कर. एखादा माणूस खचून जाईल. तिथं तालुक्यात अफवा उठली का आता ताईचं काय खरं नाही. ताई मुंबईला गेल्या, तिथे उपचार केले, बऱ्याच झाले, आवाज फोन गेलेला होता. संपल्या म्हटलेल्या ताई पुन्हा एकदा मोठ्या जोमाने या तालुक्यामध्ये आल्या आणि त्यांनी पुन्हा सिद्ध करून दाखवलं की मला जनतेसाठी काम करायचं. पक्ष प्रत्येकाचे वेगवेगळे असते, परंतु कामं तर सगळ्यांना जनतेसाठीच करायचीच ना.
त्याच्यामध्ये प्रतिनिधी म्हणून ताई हे यशस्वी ठरलेले आहे. त्यांचं काम सगळ्यांमध्ये उजवं आहे. राजकारण असतं, पक्ष असतं, वेळोवेळच्या काही भूमिका असतात, प्रतिसाद मिळतो नाही मिळतो, तर चालत राहायचं, थांबायचं नाही. या गोष्टी ताईकडे पाहून आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी आता ताईपेक्षा माझी प्रकृती जरा बऱ्यापैकी, पण मला बसायला खुर्ची लागते किंवा ताई थोड्याशा मर्यादा आली का आल्यात हे मान्य करावं लागतं, तरी आम्ही त्या ठिकाणी कार्यरत आहोत. ताईने आमच्या या गटामध्ये एवढी जी विकासाची कामं केली त्याबद्दल ताई तुमचं इथं स्वागत करून तुम्हाला आम्ही धन्यवाद सुद्धा देईन. अशा प्रकारची कामं आणि मी जवळून पाहिले, ताईकडे जाऊ ना कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता, त्यांनी तसा कधी विचार करायचा नाही. आणि काय अडचण आली, आता माझे ड्रायव्हर माझा भाऊच होता मिनिट लेंडे, आता तो नाही येत. ताई एकदा आढळराव दादांकडे जायचं, ताईच्या गाडीला काहीतरी प्रॉब्लेम आला, ए पोरे इकडे म्हटलं, काय मला तू वडगावला सोड. तो म्हणला ताई तुम्ही कंच्या पक्षाच्या, माझी गाडी मला लेंडे साहेब म्हणे अरे गप म्हणले, मला फोन लावला, म्हणले भाऊ अरे मला गाडी नाही, तुझी गाडी इथं दिसते घेऊन जा. मला वाटलं त्याला ड्रायव्हरला काही पैसे दिले, ताईने डिझेल टाकले घेऊन गेली. काय डोक्यात किरवेच नसते आणि बाकीचे काही विषय पण नाही. ह्या सगळ्या गोष्टी या कोणीतरी सांगितलं पाहिजे. आज मला योग आला म्हणून त्यांच्याबद्दल मी निश्चितपणानं त्यांना या त्यांच्या निमित्ताने या गोष्टी सांगतोय. गटाच्या बाबतीत जर म्हटलं तर मी ब्याण्णव साली या गटात आलो. पहिल्यांदा मी गाव पाहिलं, मारुती बाबा आणि सगळी मंडळी आशीर्वाद द्यायला होती, तुम्ही सगळे तरुण होते. आणि आरक्षणात जेव्हा ओपनमध्ये असताना मला प्रत्येक वेळेस या ब्याण्णव पासून या गटात संधी मिळाली. आपण फक्त माऊली शेट्टी इकडे उभे राहिले तेव्हा तेव्हा मी थांबलो नाही किंवा मी थांबलो किंवा आवटे सरांना आम्ही प्राधान्य दिलेलं होतं. सातत्याने इथल्या मंडळींनी मला आशीर्वाद दिलेला आहे. यावेळची पंचवार्षिक जी आहे ती आमची फार अटीतटीची झाली. काम करत होतो आणि आता आपल्या सरपंच नवनाथ यांनी उल्लेख केला, चार पाच सरपंचांची टर्म तर माझ्या कालखंडामध्ये निश्चितपणानं झाली. पायाभूत सुविधा निर्माण करून देताना ही सगळी बुजुर्ग मंडळी, पदाधिकारी मंडळी यांनी ज्याच्या काही कामाच्या सूचना केल्या आपण ते करत आलेले. या टर्ममध्ये जीवन भाऊ शिंदेंनी मला काही गोष्टी निश्चितपणानं माझ्या कानावर घातल्या, सांगितलं. मग इथं सरपंच साहेब असतील, माजी सरपंच असतील, इथली सगळी मंडळी, सावळादादा, बाकीची ही सगळी महेंद्र शेटे, या भागामध्ये ज्या काय लागतात पाय पायाभूत सुविधा त्या सांगायच्या आणि ताईचे जो स्वभाव आहे त्याच्या जरा म्हणजे कमी बोलणं, अबोल बोलणं, परंतु काम करताना रिस्पेक्ट करताना आणि घरी किंवा आपल्याला कधी काही त्या निमित्ताने कमी पडलं नाही, म्हणून मला या सगळ्या भागामध्ये देता आलं. एवढ्या वर्ष, इतके वर्ष, आता या नवीन पिढीला एवढे वर्ष लोकांशी लगन राखून राहून जे राहायचं ती अवघड गोष्ट असते. म्हणजे तुमच्या सगळ्या चुका असतील, तुमच्या ज्या काही मगाशी पाडेकर साहेब म्हणत होते का आम्हाला जेवढं सांगता येतं ना तेवढं तुम्हाला एकमेकाचे नातेबंध सांगता येतात. पाडेकर साहेबांना म्हटलं की ते आमचं एक भांडवल आहे, हा काय व्यवसाय नाही परंतु हा पेशा आहे. सेवा करत असताना, सुखदुःखाच्या प्रसंगाला जात असताना नातेसंबंध, इतरांचे नातेसंबंध, ह्या गोष्टी सगळ्या आपल्याला त्या ठिकाणी घेऊन जाव्या लागतात. म्हणून इकडच्या ह्या गणामध्ये जीवन भाऊ आणि आम्ही जो काही प्रयत्न या भागामध्ये आहे, संतवाडीत असेल, आता कोळवाडीत जर गेलं तर प्रीतम शेठ आणि विजू सर होते, कोळवाडीमध्ये तिथली सगळी पदाधिकारी मंडळी ती गुलाबदादा आणि सगळी मंडळी, मग त्या अनुषंगाने आपण निश्चितपणाने काम करत गेलो. आता काळ थोडा थोडा पुढे जातो. तीस पस्तीस वर्ष या गटानं मला सांभाळलं, माझ्यावर प्रेम केलं, हे जीवाभावाची लोक बनली. यांच्यापासून नाळं कधी तुटणार नाही, पण यांचं जाहीर आभारही मानायला कधीतरी वेळ मिळाला नाही मला वाटतं आजच्या व्यासपीठावरून. निश्चितपणानं या सगळ्या मंडळींचं आभार मानणारे. व्यासपीठावर अनेक मान्यवर मंडळी आता बसलीत, पुढच्या काही त्यांना अपेक्षा लागलेली आहे. आता मला वाटतं काल निवडणूक आयोगानं नगर परिषदेच्या नगरपालिकेच्या निवडणुकांच्या तारखांची घोषणा केली. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या तारखा भविष्यामध्ये लागणार आहे. बुजुर्गांनी जे काही काम केलं, इथे लोकांनी जे प्रतिनिधित्व केलेलं होतं त्याचा बारकाईने आम्ही अभ्यास केला. दीर्घकाळ राहताना याचा सगळ्याचा अभ्यास निश्चितपणाने झाला. पुढच्या कालखंडामध्ये इथं नवीन जे कोणी प्रतिनिधी येणार आहेत लोकशाही मार्गाने, त्यांना सगळ्यांना आमच्या निश्चितपणाने शुभेच्छा राहतील. नवनाथ भाऊ निपसे आणि या त्यांच्या ज्या टीमने चांगल्या प्रकारचं काम केलं, लोकांनी त्यांच्याकडून ज्या काही अपेक्षा व्यक्त केलेल्या होत्या त्या अपेक्षांची पूर्ती करण्याचं काम त्यांच्याकडनं झालं, हे मला जाहीरपणाने इथं सांगावं लागेल. त्यांच्या सुद्धा कामाचं या ठिकाणी मी कौतुक करतो. भावी काळासाठी आता ज्या कोण काही नवीन मंडळींच्या अपेक्षा असतील त्यांना सुद्धा या निमित्तानं शुभेच्छा देतो आणि पुढच्या कार्यक्रमाला जायची संयोजकाकडनं परवानगी मागतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.